हॅलो.
हॅलो, शिरपतराव बोलतात ना?
हां बोला ना. हो.
अहो घरीच आहे ना तुम्ही आज?
हा, सध्या घरीच आहे ना.
हा, मग आपलं ठरल्याप्रमाणे ना बरोबर बारा वाजेपर्यंत येतो तुमची पोरगी पाहायला.
पोरगी पाहिला?
हा ना, आणि मुलाला पण घेऊन येतो.
अच्छा, अचानक?
अहो पवार बोलतो मी.
हा, आलं लक्षात मग.
मग आपलं आता दोन चार दिवसापूर्वी बोलणं झालं ना, आजची तारीख ठरेल आहे ना.
हा, त्या दिवशी आपण स्टँडवर बोललो, बोलता बोलताच अं, तुम्ही लगेच शब्द लावून धरला.
अहो मग आता लावून धरलं, मग आता आहे ना मुलाला वेळ भेटत नाही म्हणून आजचा दिवस फार महत्वाचा आहे.
बरं बरं बरं, जा येऊन चला.
हा, बारापर्यंत येतो आम्ही मग.
हो चालेल चालेल, ठीक.
ठीक आहे, बोलू आल्यावर मग.
हो चालेल.
ओके.
हो हो, ओके ओके. गुडे ऐ बाहेर या बरं दोघी तुम्ही.
काय हो बाबा?
अरे मी काय म्हणतो, पाहुणे येऊन राहिले पाहायला तुला.
हम्म. काय?
पाहुणे
कशाला?
तुला पाहायला म्हणून.
कुठले कुठले?
हं? दामणीची.
हा का?
हं.
अहो बाबा, मला इतक्यात लग्न नाही करायचंय. तुम्हाला माहिती आहे ना, माझे स्वप्न खूप मोठी आहे. मला I P S अधिकारी व्हायचंय. तर तुम्ही आताच माझं लग्न केलं तर मी कसं स्टडी करणार?
अगं तुझं म्हणणं खरं आहे, पण बाय पुरीची जात म्हणजे काचेचं भांडं, हिचं वेळेत लग्न व्हायला लागत आहे.
बघ आई,
आणि आपली पोर कुठं घराच्या बाहेर जाते?
अरे गरजे बाय, माझं का- काय मास्तर करत शिका आणते का? आजकालचे पोरं कसे स्टँडवर गेलं का पोरं कसे वाईट नजरा पाहतो.
हे कोणत्या जमान्यात जगताय बाबा?
एवढं काय लोकायला घाबरायचं?
मी काय तो घाबरायचा विषय सोडतो, पण पुरीचं आहे ना वेळेत लग्न व्हायला पाहिजे.
मग
मी तिच्या पैसा खर्च लग्नाकरता दोन पैसे साचून ठेवले, पैसे खर्च होत चालले.
बाबा, तुम्ही माझं म्हणणं ऐका ना. मला काय करायचंय माझ्या याच्यावर तुम्ही फोकस करा ना, की मला काय पाहिजे, माझी इच्छा.
अगं तुझी इच्छा लय मोठी, पण आमचं तू नाककांड करशील बाई. कारण आहे ना, वे- पुरीचं लग्न वेळेत व्हायला पाहिजे. लोक सुईचे राहिले नाही दुनिया आजकाल.
बरोबर, हिनं जर लाखाचे बारा केले एखाद्या टायमाला तर आपलं नाक जाईल.
मला फाशी घ्यावं लागेल समाजात.
तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? इतक्या दिवसापासून तुमच्याच घरात राहते, मी काही केलं का?
नाही, तसं नाही. तसं नाही ग.
मग?
पोरं ध्यानावर नाही आताचे.
बाई गुडे
पण तुम्ही माझ्यावर तर विश्वास ठेवा ना.
तू किती चांगली असली ना तरी फसू शकते लोक.
गुडे माय ऐकते का?
हा हा.
आपली गाडी आपण चालितो, आपली गाडी माझं आपल्या हातात राहते, पण दुसरी गाडी आपल्या हातात राहत नाही ना.
मग
ती गाडी जर ठोकली तर नुकसान होतेच.
हा, दुसरी गाडी आपल्या अंगावर आली तर काय करायचं?
काय काय करणार
मरतच ना माणूस.
पण मी नाही करणार असं.
आपली पोर.
तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मला शिकू द्या. मग तुम्ही माझं लग्न कोणासोबतही लावा, मग मी कोणालाही हा बोलून टाकेल.
बरं जाऊन आता पाहुणे बोलावले,
हम्म.
हा,
पाहुण्यामध्ये काय बोलू नको तशी. आणि आज नाराज नाराज चार दाखवून
सांग ना गाई.
हो, चांगला असलं तर ठीक आहे, नाही तर
असलं चांगलं तर पाहुणे ते त्याला आपण काहीतरी नेमकं स- काढून देऊ.
हा हा,
पण ते माझे स्वप्न पूर्ण करतील का?
काही निमत सांग, विचारू आपण.
त्यांना विचारू आपण, येऊ दे इथं.
इथून पुढं पुढं शिक्षण तुम्हाला करावं लागन.
हा नाही त्यांना सांगू लग्न करू, पण पुढचं शिक्षण आम्हाला होणार. आमची पोर जाऊ पी एस I अधिकारी होईल ना त्या दिवशी तुम्हाला पाठवणार.
हा,
अशी मग त्यांना मान्य तर ठीक, नाही तर मग मोडून टाकू आपलं काय.
जमून ठेवू लग्न, आम्ही लगेच नाही करणार.
स्वयंपाक पाणी रा राड्यात नका बघ, फक्त पोहे करा, छान पोहे.
हं मग.
चहाच करून ये पोहे बी नाही करायची.
बरं बरं चालेल तस.
माझे स्वप्न पूर्ण होणार असेल ना तर मला काही प्रॉब्लेम नाही, मी करायला रेडी.
बरं बरं चालेल. आम्ही विचारू विचारू बाई विचारू, तू काय आम्हाला. अगं तू म्हणजे आमच्या काळजाचा तुकडा आहे.
मग चांगलं झालं तर चांगलं वाटतं, वाईट झालं तर काय करायचं असं.
हं?
चालेल.
आणि आपल्याला घरी सगळं पाहिजे बरं का त्याच्या.
बरं तुम्ही विचारू ना घरी आलो आम्ही, आमचं बोलणं टँडर झालं.
बंगला बंगला, गाड्या, जमीन आणि आपली पर जमिनीत काम नाही करणार जाऊन.
आता तो पोरगा इंजिनियरचा कोर्स करतो वाटतं, आम्ही टँडर बोललो होतो.
हा इंजिनियर होईन तेव्हा पाहू मग.
बरं बरं तुम्ही वर का, मी करतोय माझ्या पद्धतीनं बरोबर करतोय.
हम्म.
पाहुणे ना बरोबर आता आहे ना पंधरा वीस मिनिटात पाहुण्याची गाडी येईल.
पण हे पप्पांचं मध्येच काय येतं आता लग्नाचं खूळ.
मध्येच निरोप घेऊन येता कशाचा बी लोकांचा.
बुटे तू आहे का माझ्या पुढे तुम्ही दाखायचं नाही, मी करीन तेच पूर्व दिशा राहीन.
जाऊ दे, येऊ दे.
वा बाई माणसाची अक्कल कुठं बाई बघते चुली बशी चालेल मला ज्ञान शिकवायला. पाहुणे आले का ना लगेच गाडी, मग चार पाच जण आले. या द्या बसा बसा तरी टाक.
गाडी बी लावायला जागा नाही, काही नाही.
चला, नाही नाही गाडी योग्य ठिकाणी लावली एकदम. हे काय याच नगर त्यांचं.
तुला काही इथं घर जावई व्हायचंय का? गाडी लावायला जागा नाही, हे नाही ते नाही.
<laughs> गप्पाईच भाऊ.
हा सतरा नखरे यायचे प्रत्येक ठिकाणी गेले की याला पोरगी पटत नाही.
अरे गपना गपना.
किती किती पसारा पडलेला आहे इथे.
राम राम.
राम राम राम, या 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 या.
चपला काढ इथं.
पोरीचे वडील आहे का?
हा वडील वडील लय विनोदी माणूस. हा एकदम मस्त.
बसा बसा बसा,
तुमची ओळख आहे का जुनी?
हा हा
स्टँडवर ओळख होईल आमची.
बस तिकडे सरक.
बसा बसा पाहुणे बसा.
काय म्हणले स्टँड ओळख होईल असं नका ना सांगू.
बरोबर टायमिंग आले.
हा मग तुम्हाला बोललो होतो ना बारा वाजता.
बरोबर.
काय आहे, मुलाला आहे ना आजचा दिवस जर स- हुकला असता ना पुन्हा चार महिने सुट्टी भेटली नसती.
ये का नवरदेव?
हा हे नवरदेव, नवरदेवची आई, नवरदेवचे चुल चुलते आणि हे भाऊ आहे म्हणजे बाई म्हणजे माझे साले, मामा, नवरदेवचा मामा असं.
अच्छा नमस्कार. हा नमस्कार नमस्कार. हा अच्छा. हम्म. मला चांगले चांगले. ये कुठले पाहुणे?
हे सगळे बारामतीचे, बारामतीलाच असतो आम्ही.
बारामती. नमस्कार. चांगलं आहे तुमच्या बारामतीला ऊस चांगला पिकतो.
मुलीचे वडील आहे,
हो.
सरपंच आहे का?
नाही नाही
हा त्यांची राणी माणस अशी आहे.
माझी सरपंच होतो, माझी सरपंच आहे आता होतो.
ते काय झालं, एकदा सरपंच पद भेटलं त्यांना आणि त्यांनी इतकं मनावर धरलं ना तर तो स्वतःला सरपंचच समजतात.
पाहुणे मला सरपंच केलं गावाना, पण मला दीड महिन्यात खाली केलं.
दीड महिन्यात.
<laughs> अहो, लय टुकार राजकारण असतं, काय सांगा ग्रामीण भागात ना. बरं दीड महिन्यात खाली केलं तर केलं, पण यांनी आयुष्यभर इतकं मनावर धरलं ना तर ते स्वतःला सरपंचच समजतात.
हा सरपंच मरेपर्यंत सरपंच म्हणून वागणार.
म्हणजे ते एखाद्या येड्या माणसासारखं म्हणजे राग नका येऊन देऊ.
मी खूप कामं केले दीड महिन्यात, खूप कामं केली.
अशोक.
हा
मग ते लोकांना सण होईना कामानं मला खाली करून टाकले तुम्ही दीड महिन्यातच.
आणि मग आता मी रिकामी काम करीत ना,
हा अरे काय मग काम.
म्हणजे कोणाचा संबंध करून दे होईल होईल, चहाची काय अपेक्षा नाही असं.
ए झाला का चहा? झाला का चहा? नाही
दोघंच असतात का घरात?
बरं ऐका दादा, तुम्ही ना गाडी बघून या बरं तिकडे.
गाडी
हा तिकडे बघून या.
बर.
म्हणजे लॉक नाही करेल का गाडी?
नाही नाही तिकडे जातील ते बघायला.
अहो मोल्या मागाची गाडी जाईल. तुम्ही का मामा जा बरं पटकन तुम्ही काय.
बरं या जाऊ पटकन जाऊन.
गुडे छान का बाई?
हो पप्पा आली.
चहाची काय आवश्यकता नव्हती.
जाऊ दे, आमची गुटी लय हुशार.
तुम्ही घेता ना चहा? हा
हा, बिगर साखरेचा काय? बिगर साखरेचा नाही, मला बिगर साखरेचा लागत.
नाही चालतं सगळं.
हा पाहुणे पाहुणे पाहुणे
त्यांना द्या ना.
हा नवरदेवाचे मामा आहे का ते?
हम्म.
त्यांना जशी मेहंदी मेहंदी लावून आणायची.
अहो ते त्यांना बोललो होतो, ते काय म्हणत्या भगवंताची देणगी आहे ना, ढवळे केस तर ढवळेच ठेवील मी असं.
हा का? हा हा बाई, त्यांना मान नको चहा.
घ्या तुम्ही.
नाही, मी नाही घेत चहा ना, माझा चहा बंद आहे.
हा का?
हा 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 ही मुलगी आमची.
ही मुलगी आहे का? बस ना बाई, खाली बस.
खूप मोठं स्वप्न आहे.
हा का?
हो.
अहो नाही तरी आहे ना, एक दहा वर्षापासून आहे ना मुलीच हुशार आहेत. म्हणजे मुलींचं स्वप्न इतकं स्ट्रॉंग आहे. ह्या बा दहावी बारावीला आहे ना मुलीचाच पहिला नंबर येतो, मुलं मागं पडत चाललेले. काय असेल तर असो. आणि तुम्ही भाग्यवान आहे का अशी मुलगी तुम्हाला.
अं, मुलगा काय करतो?
मुलगा जॉब करतो. बसा बाई बसा. छान जोड आहे बरं का तुमचं.
एकच मुलगी आहे आम्हाला.
हा का?
साधी बोळी दिसते
एक मुलगी आम्ही ऑपरेशन करून टाकले.
हम्म, हम्म, हम्म.
सासूबाई, साधी गोळी दिसते म्हणलं.
हम्म.
बघा येईन बाई, एक मुलं आम्ही ऑपरेशन करून टाकले.
हा का?
लईच भोळे दिसता, काही सांगायची गरज असते.
नाही नाही, कसं माहिती का अ बाई, मुलगा झाला आणि मुलगी झाली काय एकच आहे.
नाही चांगलं आहे ना.
बरं, मुलगी काच्या ठिकाणी कमी?
कुठंच कमी नाही ना.
हं?
अहो मुलगी आता पायलट म्हणजे मुलगी विमान चालवती, रेल्वे चालवती, राष्ट्रपती मुलगी झाली ना प्रतिभाताई पाटील, आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण आहेत ना. आणि त्या मुलीला प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हं.
नाही तर मुलगी खूप हुशार असती आणि आई वडील जरा खुलचट विचारायचे असले ना बस झालं.
बरं मी काय गॅपूरला काय विचारायचं, दोन शब्द विचारून.
कुठे पोरगी?
कुठे ए मार गुढी हाक मार.
हा मग असं म्हणा ना.
गुड्डी चल बाई.
हा
बस
मोर सरक बाई, मोर सरक. विचारू दे.
बस पुढे सर.
विचारा, कोण विचारणार आहे?
हा विचार तिच्या बसते.
बस.
साधेच कपडे आहे ना.
शिक्षणाच्या पोरींना काही मेकअपशी घेणं देणं नसतं, त्यांना फक्त त्यांचं.
विचारा.
काय आहे जे मला चौकशी करायची होती ना तुमच्याजवळ चौकशी केली आता.
नाव काय बाळा तुझं? थांबाव. नाव काय तुझं?
दीपाली.
दीपाली. शिक्षण काय चालू आहे आता?
ग्रॅज्युएशन झालंय माझं.
तुझी काय इच्छा आहे, काय व्हायचं तुला?
मला I P S अधिकारी व्हायचंय आणि माझं ते स्वप्न आहे.
आणि आता कॉलेज काय चालू
माझं आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं ना, तर मी I P S अधिकारीची होण्याची तयारी करणार आहे सर.
आहे? स्पर्धा परीक्षेची तयारी.
हम्म.
कॉलेजला कशी जाते?
पप्पा सोडवतात मला.
सोडतो आम्ही जातो परत.
मोटरसायकलवर का?
हा.
म्हणजे सोडून सोडायला जातात आणि घ्यायला जातात.
हो झालं.
अन गाडी चालवता येते का तिला?
येते परत जबाबदारी आई बापाची राहते ना तू पोर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
अच्छा अच्छा.
नाही, पोरगी छान आहे तशी, साधी सिंपल सरळ आहे.
हां.
आणि तिच्या चेहऱ्यावरून जे मेकअप वगैरे नाही दिसत तिच्या त्याच्यावरूनच कळतं पोरगी अभ्यासात हुशार असणार आहे.
नाही, पहिल्यापासून हुशार आहे.
आणि तुम्ही काय करता घरी?
शेती. हा,
शेती करता.
हम्म.
आम्ही शेतीच करतो.
हा, किती एकर शेती आहे घरी?
शेती पाच सहा बिघा आहे.
हा का?
हं.
आता तुम्हाला सांगते, तुमची पोरगी एकुलती एकच आहे. मी जरी माझी सून म्हणून नेली तर मी तुम्हाला एकच सांगेल का तुम्ही हा विचार बिलकुल डोक्यात नाही आणायचा का तुमची एकच पोरगी आहे आणि तुम्ही सगळी शेती तिच्या नावावर करणार आहे. उलट मी तर हेच सांगेल की ती म्हातारपणामध्ये तुम्ही ती विकून तिचेच पैशावर तुम्ही आयुष्यभर काढू शकता. नाही तर तुम्ही म्हणाल एकच पोरगी आहे तिच्या नावावर करून देऊ, परत तुमचे नंतर हाल. आम आम्हाला घरात सून म्हणून यो अगर नाही यो, आमच्याकडे आली तर काही टेन्शनच नाही, पण दुसरीकडे जरी कुठे गेली तरी तुम्हाला मी हाच सल्ला देईन का बिलकुल पोरीच्या नावावर एक रुपयाची व- जमीन करायची नाही.
हा, आम्हाला तेवढीच आहे ना.
घरदार काही तेवढीच असली तरी नाही करायची, कारण प- जावई हा तुम्हाला शेवटपर्यंत सांभाळायला हा शब्द कोणीच देऊ शकत नाही, कारण तो त्याच्या सख्या आई बापाला सांभाळत नाही, तर काय जावायला सांभ- सासू सासऱ्याला सांभाळणार आहे.
हम्म. बरोबर आहे, जमानाच तसा झाला ना हो.
हा.
मी काय म्हणतो, तुम्ही काय करतात?
मी एकट्या सध्या म्हशी वळते.
म्हशी ओळी त्या म्हणजे रानात म्हशी वळी त्या
बरं, मी काय म्हणते, तुला काय वाटतं पोरीबद्दल?
एखंडीवर म्हशी आपलं
खडीवर म्हशी वळतात. अरे चांगली गोष्ट आहे.
शंभर लिटर चालू तुझं.
मला बोलायला द्या ना तिच्याशी.
बोलायचं.
हे बघा, मोकळ्या मनाने सांग बाबा, असं काही दडपण वगैरे.
मला आहे ना दोन पाच मिनिटं बोलू द्या ना तिच्याशी.
हा. अच्छा
म्हणजे वैयक्तिक
बरं ठीक.
अच्छा, म्हणजे तुम्ही दोघं जण साईडला जाऊन बोलतात का?
एकट्यात एकट्यात.
हा, नाही नाही, बोलू द्या, कारण
हा, तसं त्यांची पहिले त्यांची परमिशन घ्या ना वडिलांची, त्यांची
हा, विचारतो ना मी.
कसं आहे माहिती का ताई, ऐका ना दादा, त्या दोघांना बोलू द्या, कारण लग्न दोघांना करायचंय.
त्यांच्या वडिलांची परमिशन.
दोघांना पसंत असेल तर आपण मध्ये बोलणार, नाही तर नाही बोलणार.
हा बरोबर चालेल चालेल.
तर मग तुमच्या मुलीला दोन मिनिटं याच्यासोबत बोलू द्या.
बोल ना, दहा मिनटं बोला ना.
जा बाळा, जा.
नाही नाही, पाच.
आपण तुमची परवानगी आहे का बुवा असं?
नाही ना, बोला बोला, बिंदास बोला. तशी आमची पोरं आहे ना हुशार आहे.
परवानगी आहे.
तुम्हाला तुम्ही काय प्रश्न सांगितले ती उत्तर देईन, आणि तिनं काय प्रश्न सांगितलं तुम्ही उत्तर द्यायचे.
हे बघ बाई, तुम्ही आहे ना पाच मिनिटं शेजारच्या रूम मध्ये जा. काय तुझ्या भावना आहे काय?
नाही नाही, तिथे बाजूला गेले तरी चालेल, रूम मध्ये जायची काय गरज.
हे काय बाकड्यावर बसून येतं, बाकड्यावर बसून.
हा, तरी बी चालेल.
जा बाळा जा.
मोकळ्या मनाने तुझ्या भावना व्यक्त कर आणि पाच मिनिटाच्या आत ये बाबा, हा?
हे काय येतं बाकड्यावर. हा, येतं.
लवकर या.
कारण आपल्याला आहे ना रिटर्न जायचंय.
हं? बाकड्यावरती. अगं आई, अगं आई, अगं आई.
हे असं देशी जुगाड करायला दिसतं वाटतं.
नाही, माझ्या बाबांनी केले पण नाही, मला खूप आवडते या.
चालू ना.
हा का? कोणी बांधलं होतं?
पप्पांनी.
हा का? पण मग हे सगळं जुगाड करेल दिसतंय.
तुम्हाला आवडलं नाही का?
ओरिजिनल पाहून नाही, पण मग आवडलं म्हणजे ते अं, छान वाटलं असं बघून त्याच्याकडे नाही का?
तुम्हाला काय प्रश्न विचारायचा तर विचारू शकता.
हा प्रश्न काही नाही आहे. अं, कसं होतं माहिती आहे का?
हम्म,
बऱ्याच ठिकाणी आता ज्यावेळेस आपण लग्न करायचं राहतं त्यावेळेस आता आपल्याला नेहमी सोबत राहायचं, बरोबर आहे का नाही? तर मग अं, असं नको व्हायला का समजा आपलं लग्न व्हायचं नंतर मग अं, तू म्हणायची का आणि मला असंच करायचं होतं, मी फसली वगैरे असं तसं, तर तो प्रॉब्लेम नको यायला.
बरोबर. हम्म. पण मी तुम्हाला सांगितलंय, मला I P S अधिकारी व्हायचंय. हे माझं एवढं स्वप्न आहे.
होय ना मग, तुला कोण नाही म्हणत.
आणि पण तुमचे घरातल्यांचे विचार मला नाही माहिती ना. तर मग जर त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर मग परत आपले भांडणं नको ना.
हा.
तर मग तुमचं जे म्हणणं असेल तर तुम्ही मला आता सांगा की कसा हा प्रॉब्लेम आहे, की मग तसं माझ्या आई-बाबांना पण सांगा.
ऐक हे बघ, आता माझा विषय असा आहे, आमच्या घरून तुला सर्व फ्रीडम भेटेल, सर्व फ्रीडम भेटेल तुला.
अच्छा.
क्लास पण तुला वाटलं ना, तुला चांगल्या मोठ्या अकॅडमीमध्ये क्लास पण लावून देऊ आम्ही.
हम्म.
त्याचा सर्व खर्च आम्ही उचलू, कारण तू आमच्या घरची सून राहणार आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म.
बायको राहणार आहे. तर मग तुझा सगळा खर्च बिर्च सगळं उचलू आम्ही. पण आता एका एक युपीची बातमी अं, ऐ- ऐकली असेल, एस डी एम झाली होती ती मुलगी.
हम्म. हम्म.
तर त्यांनी बिचाऱ्याने जीवाचं रान केलं, तिला शिकवलं आणि तिने बाहेर अफेअर करून त्याला सोडून दिलं.
हम्म. हा, मी पण ऐकली ती बातमी.
हा.
पण मग सगळ्याच मुली असतात तशा नाही ना.
नाही नाही, तसं नाही मला म्हणायचं, तसं नाही.
माझं फक्त असं आहे की मला आय बी शेतकऱ्याची पोरगी, मी अशी तर गद्दारी कधीच नाही करणार. आणि तुम्ही हा प्रश्न मला विचारायलाच नव्हता पाहिजे. तुम्हाला कळायला पाहिजे होतं की मी खूप साधी मुलगी आणि माझ्या डोक्यात असं गोष्टी येणारच नाही. आणि ह्या गोष्टी तर कधीच नाही.
मग आज विचारायचं नाही, मग कधी विचारायचं?
हा, पण आणि हे तर माझ्या चुकूनही डोक्यात नाही येणार. माझ्या आई-बाबांचे संस्कार आहे ना, खूप त्यांनी छान संस्कार केले माझ्यावर आणि मी त्यांचं नाव कधीच खराब नाही करणार.
हं. बस इथंच संपला विषय, इथंच संपला विषय. मी तुला शिकवलं वगैरे सर्व काही, म्हणजे तुला जे पाहिजे ते पूर्ण तुला फ्रीडम मिळेल आमच्याकडून. तुला एक विचारू का?
ना विचारा.
विचार, राग नाही येणार ना? तुझं होतं कुठं काही? म्हणजे आता बघ, तुला राग नको येऊ, कारण हे- हे- हीच संधी असते विचारायची, नंतर परत नको कसं.
हम्म. नाही, राग यायचं नाही, पण माझं खूप अ, दोन वर्षापूर्वी होतं.
हा का मग? <chuckles> खरं खरं बोल तू, खरं खरं बोल.
तुम्हाला खरं सांगू का?
मी ऍक्सेप्ट करून घेईल ते, मला काय अडचण नाही.
पण तुम्ही माझ्या आई-बाबांना सांग नका सांगू.
कोणालाच काही सांगणार नाही. तू बोल, बिंदास बोल, तू निर्भीड बनून पणे बोल तू.
आता तुम्ही एवढं म्हणतातच आहे, तर मग मी एक माझं लाईफचं सत्य सांगते तुम्हाला.
हम्म सांगून टाक. हम्म नाही.
दोन वर्षापूर्वी ना माझं एका मुलावर खूप जास्त प्रेम होतं. पण नंतर आमच्यात आहे ना थोडे भांडणं झाले आणि बऱ्याच गोष्टी झाल्या आणि माझ्या आई-बाबांना नाही आवडणार, त्याच्यामुळे मी बोलणंच बंद करून टाकलं.
हा का?
तर मग आता तसं काही नाही, पण पहिले होतं माझं.
म्हणजे तू सोडलं त्याला?
हो.
तू सोडलं.
म्हणजे माझ्या आई-बापाची किंमत, माझ्या आई-बापाची इज्जत जाऊ नये म्हणून मी सोडलं. कारण की गावात चर्चा व्हायला लागली.
मग आई बापाला विचारून करायचं ना, आई बापाला विचारून करायचं ना मग.
अशा गोष्टी अ, होऊन जातात.
हं?
प्रेम आहे, कोणावरही होऊ शकतं त्यात.
असं कसं होऊन जात?
तुम्ही पण तर केलंय प्रेम.
प्रेम केलं पण मला त्यांनी धोका दिला ना, मी त्यांना थोडी धोका दिला.
पण अशा गोष्टी होतात, की प्रेम असं सांगून नाही होत, की कोणाची चुकी नसते जरी ब्रेकअप झालं तरी.
नाही नाही, आंधळा असतं ना प्रेम, प्रेम आंधळ असतं. बरोबर बरोबर, प्रेम आंधळ असतं.
बरोबर गोष्ट आहे. पण आता त्या गोष्टी नाही माझ्या जीवनात.
बर.
आता माझं लग्न करणार आहे आणि त्या गोष्टी मी मागे सोडून दिलेल्या आहेत.
हम्म.
तर मला नाही वाटत तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल.
बर. मी तुला आवडतो का? मी तुला आवडतो का? हम्म?
हो.
अच्छा, बर. तू पण आवडते मला. पण आता तू I P S व्हायची कधी, आपलं लग्न व्हायचं कधी? दुसरी पोरगी केली तर अं, बरं चल ठीक आहे. आता आई वडील काय म्हणता बघू.
मग तुम्हाला तुमचं म्हणणं काय आता?
माझं म्हणणं काहीच नाही, माझे आई वडील जे म्हणतील तीच पूर्व दिशा.
मग आता तुम्ही इतक्या वेळ तुम्ही बोलले, की मी बोलून घेतो. मग नंतर तुमच्या आई-वडीलच ठरवणार आहे. तर मग हे काय?
आता आई वडील त्यांचा अधिकार असतो ना, काय करायचं काय नाही.
ठीक आहे चालेल.
हं? चला मग आपण जाऊया.
काय प्रॉब्लेम.
या, लय उशीर लावला.
विचार दे, विचार दे, विचारायला पाहिजे.
अहो पाच मिनिटं ते पंधरा मिनिटं झाले ना.
वा दे, वा दे, काय फरक आहे?
काय लय गंमत रंगली होती का?
काय
हा बोललो.
बोलले ना.
तिचं तिचं स्वप्न तिने सांगितलं मला.
काय स्वप्न आहे?
I P S व्हायचं.
हं.
आता तर मग अशी बोलली ती I P S व्हायचं.
काय मग तुम्ही दोघं एकमेकांना पसंत आहे का?
मला तर पसंत आहे मुलगा.
पसंत आहे ना तुला रे?
मला पण पसंत आहे, पण ते आता तिचं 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 म्हणणं काय माहिती आहे का?
पण काय आता आपण काय मध्ये घालू राहिला?
तिचं म्हणणं आहे का मला I P S व्हायचंय.
हम्म.
आता I P S व्हायला ती आत्ताशी एक्झामची तयारी करते, यू पी एस सी द्यावं लागेल, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर. हा
तर यू पी एस सी मध्ये जर साधारणतः जर जर तिचे दोन चार वर्ष पाच वर्ष जर गेले, त्याच्यानंतर ती रिझल्ट लागल, नंतर पास कधी होईल, म्हणजे सात आठ वर्ष जातील निघून, तोपर्यंत आपल्याला कसं काय थांबायचं?
अरे तू लेक्चर नको देऊ ना.
नाही, मग आपण तिला लग्न करून आपल्या इथे घेऊन जाऊन मग तुम्ही अ, या- ती तिची एक्झामची तयारी करू शकते आणि तू तुझा जॉब करू
नाही बाई, एक काम
नाही ना,
शकतो.
करा, साखरपुडा आम्ही करू शकतो बरं लग्न नाही करू शकत
त्यांनी त्यांनी सांगितलं I P S झाल्याशिवाय नाही.
नाही, आम्ही करून घेऊ तसं.
हा, त्यांची आट पान तुम्ही काय आहे, त्यांची आट बघ ना तुम्ही.
आम्ही.
म्हणजे फक्त साखरपुडा करू शकता.
हा, जेव्हा पोर आमची अधिकारी होईल ना तिकडून पुढे आम्ही हौसानं लग्न करू.
हा.
पाहून तुम्हाला पटलं तर बैठक आला, नाही तर बैठक मोडली तरी चालेल.
अहो दादा, एक मिनिट ऐका.
अरे वा रे वा,
तुम्ही लग्न करून द्या ना, तिच्या पुढच्या शिक्षणाचा जो खर्च येईल तो दोन लाख येऊ, पाच लाख येऊ का दहा लाख येऊ, तो आम्ही करतो.
तो आम्ही करणार.
नाही तुम्ही म्हणता ते बरं आम्हाला मान्य नाही ना. कसं माहिती का, उद्या नवरा बायको आहे.
हा हा बरोबर.
हा? नवरा बायकोच आहे. हा? आता तिला दो- दोन चार वर्ष लागणार आहे.
पाच वर्ष जातील त्याच्यात.
पाच वर्ष त्याच्यामध्ये यांचं लग्न झालं आणि पुढला काही दिवस पाणी गेले म्हणजे गेली का परीक्षा बंद झाली.
हा. आ, तुम्ही जरा चक्रात टाकलं काय बोल बर.
काय माहिती का, आपल्याला एक्झामची डेट वगैरे सगळं माहित असतं आणि आपण जर एखाद्या ग- याला ऍडमिशन जर घेतलं शिक्षणासाठी तर कळतं ना किती वर्षाचं टायमिंग आहे. तीन वर्ष जर ती एक्झाम असेल तिची तर आपण त्या अगोदर सगळ्या गोष्टी, आणि असं कोणतंच नाही दादा की ते आपल्याला अगोदर कळत नाही.
आता ही ना ही ही परीक्षा देणार आहे ना, तिच्यात नाही पास झाली ना तरी आम्ही परत डबल त्याच्यातच टाकणार आहे तिला.
हम्म. करू आपण.
दहा वर्ष का जाईना, आम्हाला काय एवढं काय नाही लग्नाची,
हा हा आपल्याला काय गायली.
याचा अर्थ यांना लग्न करायचं नाही, यांनी पंचायतपणा लावलाय.
लग्नाची काय नाही आम्हाला.
लग्न करा, आपण जर दहा लाख खर्च करायला तयार आहे.
अरे तुला काय सांगितलं, काहीतरी फायनल करून येईल असं आपले.
सागर, एक काम अं, मी काय म्हणतो, पोरगी पसंत आहे, काही अडचण नाही.
हम्म.
लग्न केलं तर तिला शिकवायची जिम्मेदारी माझी.
नाही तिच्याकरता एकूणच म्हशी मी पाळून ठेवली ती शिक्षणाकरता.
आपण तुम्ही इच्छाशक्ती कमी आहे ना, तुम्ही खुशाल म्हणता साखरपुडा करील आणि लग्न, म्हणजे एकोणीस म्हशी का आला? अहो, एकोणीस म्हशी पैकी दहा म्हशी विकून टाका ना तुम्ही आणि मग करा ना लग्न.
आम्ही आता उभं लग्नाला, पण आता नाही, ती अधिकारी झाल्याशिवाय नाही.
मग कधी? अरे
ते अधिकारी होईन दहा वर्षांनी.
अकरा वर्षात लग्न करू, कुठं पुढचं वय जास्ती
अहो ते आताच पंचवीस वर्षाची आहे.
वाहून द्या ना.
ती कुठं जाणार आहे चाळीस वर्षाच.
आमच्या आमच्या पुढचे आम्हाला खात्री आहे तिची.
मग
नाही नाही, आता लक्षात आलं. हे कसं झालं, पाण्यात म्हैस आणि वर मोल चाललंय.
हम्म.
यांच्या एकूणच म्हशी पाण्यात आहे आणि वरच मोल करू राहिलो आपण.
पाहुणे पा पटलं तर हा म्हणा, नाही तर तुम्हाला चार
अहो पण तुम्ही आम्हाला बोलवायचंच नव्हतं ना, मग तुमच्या पोरीचं लग्न करायचं नव्हतं तर आम्ही काय सांगितलं?
हो तुम्हाला आम्ही बोलेलच नाही. हे तुमचा फोन गेले का मी तुम्हाला बोलेले ते मला आम्ही येऊन राहिले मग आम्ही काय नाही म्हणून.
मग फोन आला, मग काय बिघडलं? आणि मग मग तुम्ही हो म्हटलं म्हणून आलो ना.
अहो पण तुम्ही सांगायचं ना आम्हाला पोरीचं लग्न करायचं नाही, मग आमच्या इथे खेळ करायला बोलवलं का?
अरे ना
आमची गंमत करत होता का?
अहो अहो तुमच्या पाय आमच्या दाराला लागले, आम्ही चहा पाहिलं लय मोठे एकमेकाचे.
आ, जाऊ देवाच्या कोणी बाट, आम्ही काय झक मारायला आलो का?
अहो विषय चहाचा नाही, विषय चहाचा नाही दादा.
काय बोलता राव तुम्ही, झक मारली आम्ही.
हो हो, चहा साखरी पैसे देऊन टाका.
ए गप्प बस, असं नाही बोलाव,
ए असं राहतं का?
आम्हाला ना आमच्या वाडवडलापासून आम्हाला माणूस ना एक लय
असं नाही बोलू.
हा कळली माणूस तुमची वाली.
मोठं नातं.
अहो तुमची मान, पण तुम्ही आम्हाला म्हटले असते ना पोरगी काही द्यायची नाही, असं चहा प्यायला या तरी आम्ही आलो असतो.
कोणी पाहुणे होते आम्हाला लय आपलो. कोण म्हणतं पोरगी द्यायची नाही?
ओ पप्पा, खूप टाइमपास होतोय, मला अभ्यास करायचा, मी चालली आता.
हं? हा जायचा अभ्यास कर बाई तू.
ए बाई, अगं हा टाइमपास चालला का? तुझं भलं बुरं त्याच्यासाठी आम्ही आलो.
नाही बाई, जाय.
अहो, तिला ना अभ्यास करमतच नाही.
ते अभ्यास करते ना याचा अभिमान वाटतो का ती पोरगी असून एवढे अभ्यास करते. आमचं पोरग तरी अभ्यासाकडे एवढं लक्ष देत नव्हतं. आमचं एकच म्हणणं आहे का आम्ही दहा लाख खर्च करायला तयार आहे शिक्षणाला, पण तुम्ही
बाई तुम्हाला एक पोटातली गोष्ट सांगू का? त्याचं जर तेळ आहे ना असेल तर ते जुळेल. तुम्ही बामणा का जा, बामणा का तपास करा. जर त्यांची योग घडून येईल असती तर होऊन जाईल, आणि योगच घडेल नसती तर आपल्या आपण आधी बामणा का जाणं गरजेचं आहे.
ते पण आहे.
हम्म.
बरोबर आहे, बरोबर.
हा मग
चला.
पत्रिका पाहिली पाहिजे.
हा, ठीक आहे, ब्राह्मणा कमी जातो आम्ही, पण खरं सांगतो पाहुणे, जोडा आहे ना मला सुनबाई म्हणून खूप पसंत पडली होती राव.
मग तुम्ही
पण आता बॅड लक.
जोडा म्हणजे काय रागू माने सारखा जोडा आहे माझी.
हा ना, खूप आवडलं होतं, माझ्या घराला शोभून दिसली असती, है ना.
आणि साधी भोळी पोरगी आहे, मला खूप आवडली,
हा.
बरं मी काय म्हणतो, आता तुम्ही चला
पोरीचं काही नाही.
हम्म.
बामणा का पा
हा हा हा
चालेल चला, येतो
आणि मग आम्हाला कळवा.
ते
ठीक आहे, ठीक आहे. कळवतो तुम्हाला.
येतो बाई.
ते चांगलं आलं दोघांचं आयुष्यभर काढायचंय त्यांना.
बरं काय चुकलं बुकलं असेल आम्ही कोण थोडं माफ करा.
नाही नाही नाही
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही हो नाही हो नाही नाही तुम्ही आता
मी काय म्हणतो, आपलं म्हशी पाल चाललं का गोठ्या?
नको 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 नको
नाही नका आता.
नाही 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 आता
हा हा.
हा?
नको नको.
हा.
म्हशी बिशी काही नको आता.
बरं मी काय म्हणतो, ते तुम्हाला मन म्हणलं त्याचा राग तर नाही आला ना?
नाही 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 आमच्या बस उन्हाच्या पाण्यातच बस.
पाण्यात मैसन वर बोल, त्याचा राग नाही आला ना? <laughs> चला येतो मग.
हा या या.
ओके,
चला येऊ
हो या
चला.
मामा.
या या जा बाई, पाय तेवढं बाम नका.
हा हा.
<laughs> लय लय गोड बोलले जावई.
जावई कुठं झाला आजच लगेच.
नाही ए, बाई, पाहुणे नाही बोललो.
मामी मामी जरा खडूसच दिसते बरं का.
नाही काय तिचं नाही का मला जा. चला आता तू चहा बिया मला चल. मागा पुरी ना पाहुणे चहा दिला, मला चहा दिला नाही.
नाही
आता माणसं म्हणताय ना चहा मला आण म्हणून.
पाहुण्यामध्ये आपल्याला विसरली का?
बस.